पाणी सोडणार.
सन्माननीय अध्यक्ष महोदय, हा प्रश्न सोलापूर जिल्ह्यातला आणि मंगळवेढा तालुक्यापुरेसा मर्यादित आहे, मला याची कल्पना आहे. तरी देखील मी आपल्याकडे एवढ्याकरता परवानगी मागितली की माननीय मंत्री महोदयांनी या ठिकाणी उल्लेख करत असताना हे पाणवठे निर्माण करण्याकरता म्हणून आपण काही NGOज आणि SRA फंडचा उपयोग केलेला आहे. CSR, SRA नाही, CSRचा फंड, CSR फंडचा आपण या ठिकाणी उपयोग केलेला आहे. व अध्यक्ष महोदय, कोकणामध्ये हा काही जंगलामध्ये पाण्याचा प्रश्न फार गंभीर नाही, परंतु कोकणामध्ये जी जंगलं आहेत त्यांना जाणीवपूर्वक त्या ठिकाणी आगी लावल्या जातात, वणवे लावले जातात आणि म्हणून ते वणवे लावल्यामुळे तिथले पशु, पक्षी, पोपट, प्राणी, ससे असतील, भेकर असतील, कावळे असतील, हे सगळे आता जवळजवळ नष्ट व्हायला लागलेले आहेत. वणवे लावल्यामुळं आता ही जैवविविधता आहे ही आता पूर्णपणे नष्ट व्हायला लागलेली आहे, दिसतच नाही. पशु, पक्षी, पाखरं लहानपणी आपण बघत असतो पोपट बिपट आपल्याला काही दिसत नाही आता. हे केवळ मानवनिर्मित वणवे लागल्यामुळं आपल्याकडे हा विषय यापूर्वी देखील मी मांडलाय. आपण लागल्यामुळं आपल्याकडे हा विषय यापूर्वी देखील मी मांडलाय. आपण त्याच्याकरता कायदेशीर जे कोणी वणवे लावतात त्यांना गुन्हा दाखल करता येईल का या संदर्भात आपण कायदेशीर बाब तपासून बघायचं यापूर्वी देखील बोललेला आहात. हा पाठपुरावा मी एवढ्याकरता सातत्यानं करतोय की जर हे वणवे लावणं थांबलं तर ही जैवविविधता वाचेल आणि म्हणून इथं आपण ज्या पद्धतीनं NGOचा, इथं आपण ज्या प्रकारे NGOचा मदत घेऊन आणि CSR फंडाची मदत घेऊन इथं पाणवठे निर्माण केले, तशाच पद्धतीनं दादा कोकणामध्ये हे जे काही वणवे लावले जातात या संदर्भामध्ये प्रबोधन करणं असेल, कायद्यामध्ये तरतूद करून गुन्हा दाखल करणं असेल, असं CSR fund आणि NGOच्या मार्फत प्रयत्न करणार का?
अध्यक्ष.